वडिलांपासून तर आईपासून ते अं, आजपर्यंत जर लेखावर पाहिलो तर अनिल पाटील खानापूरकर हे प्रत्येक ठिकाणी येतात आणि सर्वांना घेऊन जाणारे एकमेव नेतृत्व आम्ही पाहायला लागलो. अनिल पाटील खानापूरकर यांनी आपल्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तळागाळातल्या लोकांची सेवा करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांच्या सौ- सौभाग्यवती अनुराधा अनिल पाटील खानापूरकर या देखील या या भागाचे जिल्हा परिषद सदस्य होत्या. त्यांनी देखील आपलं काम या भागामध्ये खऱ्या अर्थानं चांगलं केलं. महात्मा बसवेश्वर एका ठिकाणी म्हणतात, देहा- देवालयात देवालयापेक्षा ध्येयालय महत्वाचं आहे. म्हणून अण्णा अनिल पाटील खानापूरकर हे महात्मा बसवण्णा असतील, डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या सानिध्यात राहून खऱ्या अर्थानं या भागामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. म्हणजे अनिल पाटील खानापूरकरांचं काम हे खऱ्या अर्थानं चांगल्या रीतीनं या भागामध्ये होत आहे. अनिल पाटील खानापूरकर हे देगलूर तालुक्याचे माजी, ज्या ठिकाणी त्यांनी भाजपचे तालुकाध्यक्ष होते त्या भागामध्ये या ठिकाणी प्रचार आणि प्रसाराचं काम केलं. म्हणून या ठिकाणी देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये आताचे आमदार माननीय जितेश आमदार हे निवडून आले. म्हणजे हा माणूस खऱ्या अर्थानं समाज प्रबोधन असेल, परिवर्तन असेल, पक्षाचं काम असेल, एकीकरण, समाजाला घेऊन चालणार सर्व समाजाचं नेतृत्व म्हणून आम्ही.